Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीवरून मी वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देत असते. ही प्रश्नपत्रिका आहे इंग्रजी या विषयाची. आमच्या कॉलेजमध्ये आज इंग्रजीचा पेपर झाला आहे. इयत्ता 11वी आणि 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका, 3 तास वेळ असणारी ही प्रश्नपत्रिका आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण इंग्रजी विषय मी शिकवत नाही, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट काढा. ज्यांना प्रश्नपत्रिका हवी आहे त्यांनी पुढे व्हिडिओ पहा, नको असेल तर व्हिडिओ बंद करू शकता. ही प्रश्नपत्रिका जी आहे सराव म्हणून करा. कदाचित यातलं काही येऊ शकेल, काही येऊ पण शकणार नाही, पण एक रचना असते प्रश्नपत्रिकेचा, आराखडा असतो कृतीपत्रिकेचा, त्याप्रमाणे हा आहे. स्क्रीनशॉट काढत राहा. इयत्ता 11वी इंग्रजी हा विषय कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना आहे. 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे आणि 20 गुण तुमचे ओरलचे असतात. अशी 100 गुणांचा हा विषय. स्क्रीनशॉट काढत राहा आणि आपल्या शिक्षकांची मदत घ्या किंवा तुम्ही स्वतः अभ्यास करून हे सोडवा. याची उत्तरं मी देऊ शकणार नाही. सोपी आहे प्रश्नपत्रिका. त्याचप्रमाणे आणखी तुमचे काही विषयांचे पेपर राहिले असतील, मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर तयार केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. प्लेलिस्टवर तुमचा जो विषय असेल त्यामधील व्हिडिओ पहा. विषयामध्ये प्रकरण जसं आहे किंवा जसा टॉपिक आहे त्याप्रमाणे मी लेक्चर घेतलेले आहेत, ते पहा. त्याचप्रमाणे सगळे स्वाध्याय सोडवलेले आहेत, प्रश्न उत्तरं आहेत, सगळी वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आहेत. प्रथम सत्र, द्वितीय सत्र आणि घटक चाचण्या या सगळ्या प्रश्नपत्रिकासुद्धा पोस्ट केलेल्या आहेत. काहींच्या उत्तरपत्रिका पण पोस्ट केलेल्या आहेत, त्या पाहू शकता. प्लेलिस्ट पाहिलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल प्लेलिस्टवरून. आणि प्लेलिस्ट संपूर्ण क्रमाने पहा की कोणकोणता आहे त्यामध्ये अभ्यासक्रम पोस्ट केलेला तो. आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओच्या लिंक जरूर पाठवा. तसेच इयत्ता 11वीचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 12वी त्यावर अवलंबून आहे. 11वीचा अभ्यासक्रम संपला, पेपर संपला की लगेच 12वीचा अभ्यास सुरू करायचा आहे. तुम्ही सुट्टीमध्ये 15 एप्रिलपर्यंत तुमचे हे पेपर संपून जातील 11वीचे. त्यानंतर तुम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 महिने वेळ मिळतो. तेवढ्या वेळामध्ये तुम्ही 12वीचा अभ्यास करायचा आहे. सेल्फ स्टडी करायचा, स्वयं अध्ययन करायचं, म्हणजेच ऑनलाईन तर सगळं साहित्य उपलब्ध आहेच. पुस्तकांच्या PDF मिळतात किंवा विकत घ्या किंवा व्हिडिओ लेक्चर पहा, हे पहा किंवा दुसरे कोणाचे व्हिडिओ लेक्चर पहा. तुम्हाला जे ऑनलाईन मटेरियल मिळेल ते पहा, वाचा आणि सराव चालू ठेवा.
इंग्रजी विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे इयत्ता 11वी. आजच आमच्या कॉलेजमध्ये ही परीक्षा झाली आणि अनेक विद्यार्थी प्रश्नपत्रिका मागतात. माझ्यापर्यंत जेवढ्या पोहोचतात, मला जेवढ्या मिळतात त्या मी इथे तुम्हाला देत असते. तुमच्याही कॉलेजच्या काही प्रश्नपत्रिका असतील तर तुम्ही मला देऊ शकता. त्या कुठे द्याल तर टेलिग्रामवर मी चॅनल केलेलं आहे. यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे तेच मी टेलिग्राम चॅनलला पण नाव दिलं आहे. तुम्ही सर्च करू शकता किंवा मी लिंक देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्ही मला प्रश्नपत्रिका देऊ शकता. तुमच्या कॉलेजच्या असतील तर काही शक्य झालं तर सोडवूनसुद्धा देईल, पण वेळ खूप कमी पडतो आहे कारण बरेच विषयांचा आढावा मला घ्यायचा असतो, त्यामुळे वेळ पुरत नाही आहे. शिवाय कॉलेजची पण वेगळी कामं असतात, पेपर चेकिंग वगैरे, त्यामुळे ह्या अनेक प्रश्नपत्रिकांची उत्तरं मी देऊ शकत नाही, पण प्रश्नपत्रिका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओ लेक्चर पाहायला फ्री आहेत, पहा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.